Ambernathमध्ये थकीत मालमत्ता कर वसुलीसाठी पालिकेने थेट जप्तीची मोहीम सुरू केली आहे. Ambernath शहरातील एक लाखापेक्षा जास्त कर थकीत असलेल्या मालमत्तांना सील ठोकण्यास पालिकेने सुरुवात केली आहे. Ambernath पालिकेचा मालमत्ता कर हा उत्पन्नाचा प्रमुख स्रोत आहे. मात्र अनेक करदाते त्यांचा कर नियमितपणे भरत नसल्यानं पालिकेकडे थकबाकी जमा झाली आहे. ही थकबाकी वसूल करण्यासाठी Ambernath पालिकेचे नवे मुख्य अधिकारी उमाकांत गायकवाड हे ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. त्यांनी थेट एक लाखाच्या वर कर शिल्लक असलेल्या मालमत्तांना सील ठोकायला सुरुवात केली आहे. पहिल्याच दिवशी बारा वाणिज्यिक मालमत्तांना त्यांनी सील ठोकलं असून येत्या काळातही कारवाई सुरूच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. अंबरनाथकरांना चांगल्या सोयीसुविधा देता याव्यात यासाठी कर भरणं आवश्यक असून एकतीस मार्चपर्यंत ज्यांचा कर थकलेला असेल त्यांनी कर भरणा करण्याचं आवाहन उमाकांत गायकवाड यांनी केलं आहे.
थकीत करदात्यांना वेळोवेळी आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी थकीत कराचा लवकरात लवकर भरणा करावा. अनेक दिवसापासून त्यांना नोटीस पण देण्यात आलेले आहेत व सूचना देण्यात आली होती, तरीही अनेक थकबाकीदारांनी करांचा भरणा न केल्यामुळे एक लाखाच्या वरच्या ज्या काही वाणिज्यिक प्रॉपर्टीज आहेत अशा थकबाकीदारांच्या मालमत्ता सील करण्याची कार्यवाही सुरू केलेली आहे. एकंदरीत बारा कंपन्यांची यादी आहे की त्यांच्यावर सीलची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच काही ठिकाणी साधारणतः तीन मालमत्ताधारकांनी जागेवरच चेक म्हणजे धनादेशाद्वारे थकीत कराचा भरणा केलेला आहे. अंबरनाथकरांना मूलभूत सोयीसुविधा देताना त्याचा दर्जा चांगला राहावा याकरिता नगरपालिकेला नेहमी निधीची आवश्यकता असते व आपल्या मु मुख्य स्रोत हा मालमत्ता कर आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे थकबाकीदार आहेत त्यांच्यावर जप्तीची कारवाई करण्यात येणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.